हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आजची आपली रेसिपी अगदी सोपी आणि मोजून 3 साहित्यांमध्ये होणारी आहे आणि तेही अगदी झटपट. ही आहे उपवासाची भजी, अगदी कुरकुरीत अशी होतात. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका मेजरिंग कपाने 1 कप इतका साबुदाणा घेतला आहे आणि आता हा साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यात घालून छान बारीक वाटून घेणार आहोत. शक्य तितका आपल्याला हा बारीक वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा सगळा साबुदाणा मस्तपैकी वाटून घेतला आहे. आता यामध्ये आपण एक बटाटा घेणार आहोत आणि तो अशा पद्धतीने आपण कापून या मिक्सिंग जारमध्ये घालून घेणार आहोत. बटाट्याचे साल काढून ताबडतोब हा आपल्याला चिरून यामध्ये घालून घ्यायचा आहे. अधिक काळ तो बाहेर न ठेवता पटकन असा मिक्सिंग जारमध्ये वाटून घ्यायचा आहे, कारण तो काळा पडण्याची शक्यता असते. आता ज्या मेजरिंग कपाने आपण साबुदाणा मोजला होता त्याच कपाने आपण 1 कप इतकं पाणी यात घालून घेणार आहोत आणि हे छानपैकी आपण पातळ असं दळून घेणार आहोत. 1 कपापेक्षा अधिक पाणी यात घालायचं नाही आहे. आणि आवडीनुसार हिरवी मिरची, मी इथे 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता हे आपण छानपैकी दळून घेतलं आहे. अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण मी दळून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. इथे मी धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण ह्या वाडग्यात काढून घेऊया. उपवासामध्ये खिचडीसोबत, भगरीसोबत काहीतरी कुरकुरीत खावंसं वाटलं तर अगदी झटपट होणारी ही भज्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि 1 चमचा इतके जिरे. जर तुम्ही उपवासामध्ये जिरे खात नसाल तर तुम्ही जिरेही स्किप करू शकता. इथे मी हातावर चोळून 1 चमचा इतके जिरे यात घातले आहे आणि मीठ हे सेंध मीठ मी इथे वापरलं आहे. आहे की नाही अगदी सोपी अशी ही रेसिपी आणि अगदी झटपट होणारी, तेही कमी साहित्यांमध्ये. आपल्याकडे बटाटा, साबुदाणा, कोथिंबीर ह्या गोष्टी तर असतातच, त्यामुळे काहीही तामझाम न करता अगदी झटपट कुरकुरीत अशी आपली ही उपवासाची रेसिपी तयार होते. आता छान तेल गरम करून घेऊया. इथे तुम्ही शेंगदाणा तेल किंवा सूर्यफूल तेल किंवा तुम्ही उपवासात जे कुठलंही तेल खात असाल ते तेल तुम्ही यात वापरू शकता.
आता आपण जे मिश्रण तयार केलं आहे ते आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. नंतर यामध्ये साधारण मी 2 ते 2.5 छोटे चमचे इतकं पाणी घातलं आहे आणि हे छान एकसंघ असं बॅटर तयार करून घेतलं आहे. जसं की भज्यांना आपलं जे पीठ असतं त्या पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घेऊया आणि छोटे छोटे भजे यात घालून आपण हे सगळे भजे छानपैकी तळून घेऊया. भजे कढईत टाकण्याआधी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की आपलं तेल छान कडकडीत तापलेलं आहे किंवा नाही. जेव्हा तेल कडकडीत तापेल त्याच वेळेला आपल्याला हे भजे सोडायचे आहे. तयार झाले आपले कुरकुरीत, झटपट आणि चटपटीत असे उपवासाचे भजे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणेच झटपट, साधी, सोपी आणि त्याचबरोबर चविष्ट अशी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच युनिक, झटपट आणि चविष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.